विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी विज्ञानामधील नववा धडा गती व गतीचे प्रकार याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, गतीचे प्रकार ओळखा. या पाठामध्ये आपण गतीचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत. इथे आपल्याला काही उदाहरणे दिलेली आहेत आणि या उदाहरणांमध्ये गतीचा कोणता प्रकार आला आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. त्यापैकी पहिला आहे पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे. तर पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे ही वर्तुळाकार गती असते किंवा नियतकालिक गती असते. त्यामुळे याला आपण दोन उत्तरं दिलेली आहेत. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे ही गती वर्तुळाकार किंवा नियतकालिक गती आहे. यानंतर छताला टांगलेला फिरणारा पंखा ही आंदोलित गती आहे, त्याचबरोबर ही वर्तुळाकार गतीसुद्धा आहे. पुढे आहे आकाशातून पडणारी उल्का ही एकरेषीय गती आहे. पुढे पाहूया, जमिनीवरून उडवलेले रॉकेट ही एकरेषीय गती आहे. पाण्यात पोहणारा मासा ही यादृच्छिक गती आहे. आणि पुढे आहे सतारीची छेडलेली तार ही आंदोलित गती आहे. अशा पद्धतीने दिलेल्या सर्व उदाहरणांमध्ये कोणती गती आहे ते आपण उत्तरामध्ये इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 2 आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आपल्याला कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत. हे शब्द दिलेल्या वाक्यांमध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत आणि वाक्य पूर्ण करायचे आहेत. आपल्याला दिलेले शब्द आहेत एकरेषीय, नैकरेषीय, वर्तुळाकार, एकरेषीय समान, एकरेषीय असमान, समान वर्तुळाकार, असमान वर्तुळाकार, यादृच्छिक. आपल्या लक्षात येईल हे सर्व गतीचे प्रकार आहेत. आता वाक्य वाचून त्यानुसार आपल्याला योग्य शब्द भरायचा आहे. पहिलं वाक्य आहे, इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो एकरेषीय गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो नैकरेषीय गतीने जमिनीवर येईल. या ठिकाणी एकरेषीय आणि नैकरेषीय या रिकाम्या जागा होत्या, त्या ठिकाणी आपण योग्य शब्द भरून हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे पाहूया. पुढील वाक्य आहे, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. या ठिकाणी एकरेषीय हा योग्य शब्द आपण भरलेला आहे. पुढे आहे, आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार वर्तुळाकार गतीने उडते. इथे वर्तुळाकार हा योग्य शब्द आपण रिकाम्या जागी भरलेला आहे.
यानंतर शेवटचं वाक्य आहे, फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळाकार असते, तर मेरी गो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. इथे समान वर्तुळाकार आणि असमान वर्तुळाकार असे शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 3 आहे, आमच्यातील वेगळेपण काय? इथे आपल्याला दोन दोन गती दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये काय वेगळेपणा आहे ते आपल्याला लिहायचं आहे. सुरुवातीला आपल्याला दिलेलं आहे आंदोलित गती आणि रेषीय गती यांच्यामध्ये काय फरक आहे, काय वेगळेपण आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर आंदोलित गतीमध्ये पहिला मुद्दा येईल, आंदोलित गती ही नैकरेषीय प्रकारची गती आहे. या गतीतल्या वस्तू एका रेषेत सरळ जात नाहीत. आणि हीच तुलना आपण रेषीय गतीशी केली तर रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेत गती दाखवतात. पुढे आंदोलित गतीमधील दुसरा मुद्दा येईल, आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते. रेषीय गतीच्या बाबतीत मात्र रेषीय गती दर्शवणारी वस्तू मूळ जागेपासून दूर जाते. आंदोलित गतीमध्ये तिसरा मुद्दा येईल, उदाहरणार्थ घड्याळातील लंबक, शिवण यंत्रातील सुई. ही उदाहरणं आपण तिसऱ्या मुद्द्यात घेतलेली आहेत. आता रेषीय गतीची उदाहरणं आपण तिसऱ्या फरकाच्या मुद्द्यामध्ये घेऊया. उदाहरणार्थ सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. अशा पद्धतीने आंदोलित गती आणि रेषीय गती यांच्यामध्ये काय वेगळेपण आहे हे आपण 3 मुद्द्यांच्या आधारे इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे पाहूया. आता आपल्याला रेषीय गती व यादृच्छिक गती यांच्यामध्ये काय वेगळेपण आहे ते स्पष्ट करायचं आहे. रेषीय गतीतील पहिला मुद्दा येईल, ज्या गतीची दिशा एका बिंदूपासून निघून दुसऱ्या बिंदूकडे सर्व दिशेला जाते त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. आणि यादृच्छिक गतीच्या बाबतीत ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. यानंतर दुसरा मुद्दा पाहूया रेषीय गतीमध्ये. रेषीय गती दर्शवणारी वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात. जर एखादी गती किंवा एखादी वस्तू रेषीय गती दर्शवत असेल तर ती कायम एका सरळ रेषेमध्ये असते. यादृच्छिक गतीच्या बाबतीत मात्र या गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत कधीच जात नाहीत. आता रेषीय गती आणि यादृच्छिक गती यांची उदाहरणे आपण तिसऱ्या मुद्द्यामध्ये घेऊया. रेषीय गतीची उदाहरणे आहेत सैनिकांचे संचलन आणि धावणारी आगगाडी. यादृच्छिक गतीची उदाहरणे आहेत फुलपाखराचे उडणे आणि फुटबॉलचा खेळ. अशा प्रकारे रेषीय गती व यादृच्छिक गती यामध्ये काय वेगळेपण आहे ते आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया.
पुढे आपल्याला यादृच्छिक गती व आंदोलित गती यामधील फरक स्पष्ट करायचा आहे, वेगळेपण दर्शवायचं आहे. पाहूया, यादृच्छिक गतीमधील पहिला मुद्दा आहे, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. आंदोलित गतीमध्ये ही नैकरेषीय प्रकारची गती आहे. या गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नसल्यामुळे पुन्हा त्या जागी येतात. यादृच्छिक गतीमधील दुसरा मुद्दा आहे, यादृच्छिक गतीला कोणतेही निश्चित दिशा नसते. आणि आंदोलित गतीमधील दुसरा मुद्दा आहे, आंदोलित गतीला निश्चित दिशा असते. यादृच्छिक गतीमधील तिसरा मुद्दा येईल, या गतीतल्या वस्तू पुन्हा मूळ जागी कधीच येत नाहीत. आणि आंदोलित गतीमधील तिसरा मुद्दा येईल, आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते. आता शेवटी यादृच्छिक गती व आंदोलित गती यांची आपण काही उदाहरणे पाहूया. यादृच्छिक गतीची उदाहरणे आहेत फुलपाखराचे उडणे आणि फुटबॉलचा खेळ. आंदोलित गतीची उदाहरणे आहेत घड्याळातील लंबक आणि शिवणयंत्रातील सुई. अशा पद्धतीने यादृच्छिक गती व आंदोलित गती यांमधील वेगळेपणा आपण इथे स्पष्ट केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न 4 आहे, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दात स्पष्ट करा. रेषीय गती. आपल्याला रेषीय गतीचं एक उदाहरण देऊन आपल्याला रेषीय गती कशी असते याचं वर्णन इथे करायचं आहे, स्पष्ट करायचं आहे. पाहूया, ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने जाणाऱ्या दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारच्या असतात, रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. रेषीय एकसमान गतीतील वस्तू ठराविक अंतर सारख्याच वेळात पार करतात. रेषीय असमान गतीत विस्थापित होणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर निरनिराळ्या कालावधीत निरनिराळे असते. उदाहरणार्थ, सैनिकांचे संचलन आणि पिस्तुलातून सुटणारी गोळी हे दोन्ही रेषीय एकसमान गती दर्शवतात, तर घसरगुंडीवरून घसरणारी मुले रेषीय असमान गती दर्शवतात. अशा पद्धतीने रेषीय गती आणि तिचे दोन प्रकार हे आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची उदाहरणे सुद्धा दिलेली आहेत. पुढील पाहूया. पुढील गती आहे आंदोलित गती. आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गती ही नैकरेषीय गतीच्या प्रकाराची आहे. आंदोलनामुळे विस्थापित वस्तू पुन्हा त्याच मूळ ठिकाणी येते.
आंदोलित गती जर ठराविक काळातच पूर्ण होत असेल तर ती नियतकालिक ठरते. उदाहरणार्थ घड्याळाच्या लंबकाची हालचाल, पक्ष्यांच्या पंखांची होणारी हालचाल, तालवाद्य वाजवताना त्याचे कंप होणारे पडदे. अशा पद्धतीने आंदोलित गतीचे आपण उदाहरण दिले आहे आणि त्याचबरोबर त्याचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. पुढील गती पाहूया. पुढे आहे वर्तुळाकार गती. गतिमान वस्तू वर्तुळाकार मार्गाने फिरत असतील तर त्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. वर्तुळाकार गती ही देखील नियतकालिक गती असू शकते. उदाहरणार्थ घड्याळाचे काटे वर्तुळाकार नियतकालिक गती दर्शवतात. दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू वर्तुळाकार गती दर्शवतात. उदाहरणार्थ घरातील पंखे, मिक्सर, मेरीगो राऊंड आणि भोवरा. अशा पद्धतीने वर्तुळाकार गतीची उदाहरणे देऊन आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढील गती पाहूया. पुढे आहे यादृच्छिक गती. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. या प्रकारच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. त्यामुळे इथे तिथे उडणारी फुलपाखरे, पाण्यात पोहणारे मासे, भटकी जनावरे, उगाचच इथे तिथे फिरणारी माणसे हे सर्व सजीव यादृच्छिक गती दर्शवतात. इथे यादृच्छिक गतीची उदाहरणे व यादृच्छिक गती म्हणजे काय हे आपण स्पष्ट केलेलं आहे. यानंतर आहे नियतकालिक गती. ठराविक वेळेत पुन्हा पुन्हा गतिमान होणाऱ्या वस्तू नियतकालिक गती दर्शवतात. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गती या दोन्ही ठराविक वेळेत घडत असतील तर त्या नियतकालिक गती असतात. उदाहरणार्थ घड्याळाचा मिनिट काटा 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो, ही नियतकालिक गती असते. पुढे प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणत्या प्रकारची गती दिसतात? आता आकाशात जर एखादा पक्षी उडत असेल तर त्याच्या हालचालींमध्ये कोणकोणत्या गती दिसतात ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. आकाशात उडणारे पक्षी आंदोलित गतीने पंख फडफडवत असतात. बहुतेक पक्षी रेषीय गती दाखवतात. घारीसारखे काही पक्षी वर्तुळाकार घिरट्या घालताना दिसतात. अशा पद्धतीने उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या गती दिसतात ते आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया.
पुढील प्रश्न आहे, रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. उत्तर पाहूया. सायकल चालवायला सुरुवात करताना पॅडल मारावे लागते, त्यावेळी वर्तुळाकार गतीत पॅडल फिरवावी लागतात. नंतर प्रवासाची दिशा निश्चित करून आपण त्या दिशेने रेषीय गतीत सायकल चालवतो. हे करताना सायकलचे हँडल हवे तिथे वळवता येते. सायकलची चाके वर्तुळाकार गतीमध्ये फिरत असतात. आपण एकाच गतीने सायकल चालवत असलो तर ती रेषीय एकसमान गती होते. जर आपण गती कमी अधिक करीत असलो तर ती रेषीय असमान गती होते. कधीकधी मजा म्हणून आपण त्याच जागी सायकलने फेऱ्या मारत राहतो तेव्हा ती आंदोलित गती होते. अशा प्रकारे सायकल चालवत असताना अनेक प्रकारच्या गती आपण वापरत असतो किंवा अनेक प्रकारच्या गतीने सायकल चालवत असतो. त्या सर्वांचं वर्णन आपण या उत्तरामध्ये केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे स्वाध्यायाच्या शेवटी आपल्याला एक कोडं दिलेलं आहे. त्या कोड्यामध्ये 1, 2, 3, 4 असे अंक दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला वर्णन दिलेलं आहे, त्यानुसार कोणती गती तो शब्द भरायचा आहे. तर आकडा 1 साठी वर्णन दिलेलं आहे घड्याळातील काट्यांची गती. तर ही गती नियतकालिक असते, त्यामुळे आपण 1 पासून सुरुवात करून नियतकालिक असा शब्द त्या कोड्यामधील चौकटींमध्ये भरायचा आहे. आकडा 2ला दिलेला आहे झाडावरून पडणाऱ्या फळांची गती, ही रेषीय गती असते. 3ला दिलेला आहे गोफणीची गती, ही वर्तुळाकार गती असते. आणि 4 आकडा आहे मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती, ही यादृच्छिक गती असते. अशा पद्धतीने हे 4 शब्द कोड्यामध्ये भरून आपल्याला कोडं सोडवायचं आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहे. त्या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. इथे आपला आजचा व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.